पडघा ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये पडघ्याची जी गावठाण जागा आहे, गावठाणच आहे ना,
Survey number 134, survey number 134.
Gurcharan जागा आहे, या ठिकाणी आपण म्हणजे बऱ्याच वर्षापासूनच्या राहिलेली आपली जी इच्छा आहे की पडघ्यासाठी एक तरण तलाव आणि त्याला असणारे सुशोभीकरण आणि जॉगिंग ट्रॅक. आता पडघा परिसरामध्ये म्हणजे फिरला तर कुठे असं तलाव दिसून येत नाही आणि आता हा आपल्याला तलाव या ठिकाणी मिळणार आहे. ह्याच्यामध्ये सर्वच प्रकारचे जे गणपती विसर्जन असेल, पहाटे पहाटे जॉगिंग ट्रॅक असेल, काही लोक मॉर्निंग वॉक किंवा रात्रीच्या जेवल्यानंतर फिरायला येतात. आणि हा परिसर जो आहे ज्या ठिकाणी आपण तलाव बनवतो हा पूर्ण आता डेव्हलपमेंट होणार आहे. कारण आपण बघतच असला सर्व या बाजूला बिल्डिंग होत आहेत आणि त्याच्याकरता पडघ्याकरांसाठी ही फार मोठी आनंदाची गोष्ट आहे की आपल्याला या ठिकाणी तलाव आणि मॉर्निंग वॉकसाठी वॉकिंग ट्रॅक असं या ठिकाणी मिळणार आहे. पडघ्याच्या विकासासंदर्भात बोलाल तर पडघ्यामध्ये याच्या आधी मेन समस्या आपली रस्त्याची होती आणि तो रस्ताही आपण मागच्या वेळेला त्या ठिकाणी केला. आणि या तलावासाठी ग्रामपंचायत मला वाटते 27 लाख रुपये जिल्हा परिषद नागरी सुविधा आणि ग्रामपंचायतचा 11 लाख रुपये ग्रामपंचायत, म्हणजे जवळपास 38 लाख रुपये ग्रामपंचायत या ठिकाणी खर्च करणार आहे.
27 लाख सर नागरी सुविधा. हां, 11 लाख रुपये ग्रामपंचायत. 38 38. हो.
आणि आमच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी 1 करोड रुपयाचा निधी म्हणजे भरघोस निधी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे हा एवढा सुशोभीकरण होईल की मुलांना खेळण्यासाठीही आपण चांगल्यापैकी किंवा जॉगिंगचं या जे साहित्य असतं म्हणजे ओपन व्यायामशाळा ती आपण या ठिकाणी करू शकतो.
ओपन व्यायामशाळा.
कारण जागा लोकांच्या वापरात येणारी ही जागा आहे आणि सर्व लोक या ठिकाणच्या परिसरातील सर्व या ठिकाणी येतील असा हा परिसर आहे. त्याच्यामुळं हे होणं गरजेचं होतं. त्याकरता आम्ही सर्वच म्हणजे सरपंच अमोल भाऊ, विशेष साहेब, पंडित शेठ असतील, आपले BDO साहेब आहेत, सर्वांनीच ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊन आणि हा परिसर बघा ना काय ह्याच्यानंतर बघायला मिळणार नाही अशी जागा आणि खरोखरच खूप सुंदर असं या ठिकाणी तलाव होईल, सर्वांना वापरात येईल. आणि त्याच्या अनुषंगाने आज अमोल भाऊचा वाढदिवसही आहे.
आणि त्याच्या दुग्ध शर्करा योग आहे, कारण ह्याचं भूमिपूजन आणि अमोल भाऊचा वाढदिवस हा एकत्र आलेला योगायोग, त्याच्यामुळं मी अमोल भाऊला पण वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि इथं चांगलं आपण तलाव आणि जॉगिंग ट्रॅक दोन्हीही चांगल्या प्रकारे बनवून आणि लोकांचा लोकार्पण सोहळा आपण त्यावेळेस करूया. आणि एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद.
आज ग्रामपंचायत पडघा हद्दीत <clears throat> नागरी सुविधा योजनेअंतर्गत कृत्रिम तलाव आणि त्याचं सुशोभीकरण, जॉगिंग ट्रॅक हे काम मंजूर असून या कार्यक्रमाचं उद्घाटन, भूमिपूजन माननीय आमदार साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं.
ते घेतो ना.
तसेच आजच्या कार्यक्रमास उपस्थित <clears throat> Pandit साहेब, त्यानंतर सरपंच साहेब, शैलेश भाऊ, विलास भाऊ, विशेष साहेब आणि गंधे साहेब, आपण आजच्या या कार्यक्रमास उपस्थित राहिला त्याबद्दल मी शब्दसुमनांनी पहिल्यांदा आपलं स्वागत करतो. आणि म्हणजे ह्या योजनेतून किंवा या कामासाठी जो काही निधी मंजूर आहे त्याच्या संदर्भात एक 2 मिनिटाचं विश्लेषण करतो. या तलावासाठी नागरी सुविधा योजनेअंतर्गत 27 लाख रुपये जिल्हा परिषदेकडनं मंजूर आहेत. ग्रामपंचायतीचा हिस्सा 10% म्हणून 3 लाख रुपये ग्रामपंचायतीने ॲड करायचे आहेत, परंतु आपलं एस्टिमेट हे 38 लाखाचं झालेलं आहे. उर्वरित लागणारी पुन्हा 8 लाख रुपये रक्कम ही ग्रामपंचायत भरणार आहे. आणि <clears throat> त्यानंतर पुढं सरपंच साहेब आमदार साहेबांना आणि पाटील साहेबांना भेटले त्यावेळेस बाबा तो एक प्लॅन जो तयार केला आपण DPR, त्याच्यानुसार त्या कामाला जवळपास 1.25 कोटी रुपये लागणार होते. उर्वरित निधी आमदार साहेब आणि पाटील साहेब यांनी 1 कोटीपर्यंतची आपल्याला तरतूद केलेली आहे. अशा प्रकारे हा कार्यक्रम म्हणजे हा तलाव असणार आहे आणि या तलावाला पाटील साहेब यांच्या आईचं नाव देण्याचं निश्चित झालेलं आहे. अशा प्रकारे हे आपल्या तलावाचं स्वरूप आहे. येणारा निधी त्याचं एक विश्लेषण केलं आणि आलेल्या मान्यवरांचं आता आम्ही स्वागत करतो. सरपंच साहेबांच्या हस्ते आमदार साहेबांचं स्वागत.
व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव.
सरपंच साहेबांच्या हस्ते पंडित पाटील साहेबांचं स्वागत.
आले ना तुम्ही? हो.
बॅनर लावा लागतो.
काय उपयोग नाही.
भाऊ
काय उपयोग?
पुढील स्वागत.
अरे 3 वर्ष त्रास.
तुमचे फुल डायलॉग चालू आहे.
व्यापारी मंडळाचा
भाऊ, विलास भाऊ या ना इकडं.
भाऊसाहेब तुम्हीच करा.
समोर.
इकडं उपसरपंच.
एकदा करा, एकदा करा.
गोसावी साहेब.
मशाल नेटवर्क.
पत्रकार
महाराजांचा करा, आमदारांचा.
भटजी काकांचं करा.
आज आपण पडघा ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपल्याला एक सुपीकरण म्हणजे एक असा सुसज्ज गार्डन आणि तलाव जो आपण या पडघे गावामध्ये करणार आहोत, तर ते सर्व गावच्या ग्रामस्थांना ते नक्कीच आनंदाची बातमी ही मिळेलच आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले कार्यसम्राट आमदार मोरे साहेब, इथले विभागाचे मनसेचे जिल्हाध्यक्ष बिडवी साहेब, तसेच गंधे साहेब आणि या कार्यक्रमाचे ज्यांचा आज वाढदिवस आहे त्यांच्या याच्याने हे केलेले ते अमोल बिडवी साहेब, माजी सरपंच, इथं असलेले ग्रामपंचायतचे सदस्य विशे साहेब, माजी पंचायत कृषी उत्पन्न बाजार समितीचे आमचे दोन्ही माजी सभापती विलास पाटील आणि डॉक्टर पाटील साहेब, सर्व लोक इथं उपस्थित आहेत. आपण या गावाचा कसा विकास करावा याची सर्वांना माहिती आहे आणि आपण सर्व लोक एकत्र जर एक व्यवस्थित जर कार्य केला तर नक्कीच गावाचा हा विकास होईल. जसं आपण इथंशी तलावाचा सुशोभीकरण करतो तसं आपण एक गावामध्ये चांगला एक ग्राउंड तयार करावा याच्यासाठी सर्वांनी त्याचा पुढाकार घेऊन आपण आपल्याकडे भरपूरच अशा सरकारी जागा ज्या ग्रामपंचायतच्या आहेत त्या आपण व्यवस्थित सांभाळल्या पाहिजेत आणि त्याचा उपयोग गावासाठी, गावच्या लोकांसाठी केला पाहिजे. त्याच्यासाठी आपण सर्व सदस्य, सरपंचांनीच असो या ग्रामपंचायत सदस्य असो, सर्वांनीच जर मेहनत केली तर नक्कीच गावाचा चांगला विकास होईल आणि आपण सर्व लोक याच्या पुढे पण असाच विकास करत राहू आणि असलेले सर्व कार्य गावातले गावच्या लोकांना, तसं आता आम्ही विलासला सांगितलं, विलास पाटीलला का बा तुम्ही आम्हाला एक चांगली स्मशानभूमी ही तयार करून द्यावा. त्याच्यासाठी आम्ही आमदार साहेबांना सांगितले, आमदार साहेबांच्या PA सांगितले, त्याच्यानंतर ग्रामपंचायतच्या सचिवाला सांगितले का ज्या जे लागतील पेपर ते त्यांना तुम्ही द्यावा आणि आमचा गावचा विकास चांगला व्हावा. लोकांना इथे असं वाटलं पाहिजे का आम्ही गावासाठी काहीतरी करत आहोत. त्याच्यासाठी प्रत्येकाने सहकार्य दाखवावं. काही लोकांना आमंत्रण मिळालं असेल, नसेल मिळालं असेल, तरीसुद्धा त्यांनी असा विचार नाही करा, हे गावाचं काम आहे, आपण गावासाठी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपले.
परिचयच माहिती नाही आहे. सरपंचांनी मला 3-3:30 वाजता फोन केला की महाराज असं असं आणि पाटील साहेबांच्या मातोश्रीचं एक तलावाला आपल्याला नामकरण विधी हा एक सोहळा आहे. मला खरं म्हणजे आनंद वाटला की ज्या मातोश्रीनी आपल्या पडघा ग्रामपंचायतसाठी जी काही रत्न म्हणा किंबहुना तुकोबारांच्या शब्दात सांगायचं म्हणजे शुद्ध बीजापोटी फडे रसाल गोमटी असे पाटील साहेबांच्या रूपानं, त्याच्यानंतर पंडित सेठ आणि आमदारांच्या रूपानं जे काही खरं म्हणजे विकास या कामाचा जो काही पाठपुरावा, अनेक कामं ग्रामपंचायतीमध्ये आणि त्यात विशेष म्हणजे आता जी बॉडी ही सर्वच मला तरी माझ्या माहितीप्रमाणे अनेक सरपंच अनेक सदस्य होऊन गेले. त्यामध्ये आता मला वाटतं आताच उतरलेले आहेत ना, आधी शेवटचा दिवस आजचा आहे वा. आणि त्याच्यात आज त्यांचा जन्मदिवस आहे. प्रथम मी सर्वांच्या वतीनं त्यांना जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खरं म्हणजे त्यांचे जे वडील होते बंधू, त्यांचं खूपच माझ्यावर प्रेम होतं, इतकं प्रेम होतं. ते प्रेमाचा एक तुम्हाला नमुना सांगतो की ते वयाने मोठे होते, सर्वच बाबतीत मोठे होते माझ्यापेक्षा, पण मी महाराज त्यांच्या नात्याने म्हणून जर सिगारेट जर हातात असेल तर ते गुपचूप पाठीमागे टाकून आणि विझवायचे. म्हणजे इतकी मर्यादा, म्हणजे ते इतकं त्यांनी माझ्यावर प्रेम केलं. आणि खरं म्हणजे सरपंचाने आता जे अमोलनी जी कामगिरी केली, मी अनेक वर्ष बघितलं की बाजारामध्ये रस्त्याची फार दुरावस्था होती, पण चांगला रोड, अनेक कामं आणि आज विशेष म्हणजे तलावाचं जे उद्घाटन आहे म्हणजे आणि मातोश्रीचं नाव आहे, कुणाचं नाव कुठे द्यायचं काय करायचं हे कसं काय त्यांच्या डोक्यात आलं देव जाणे. कारण ती मातोश्री म्हणजे सर्वांची ब आणि आम्ही आईच म्हणायचो. खरं त्यांचं जीवनही चांगलं होतं आणि त्यांनी दिलेली ही रत्न आमदारांच्या रूपाने असतील, पंडित शेठ असतील, पाटील साहेब असतील, आणि ही चांगली कामगिरी आपण हातामध्ये घेतलेली आहे. खरं म्हणजे आता ही जी बॉडी आहे त्यांनी पंडित शेठने आता सांगितलं की कामगिरी केली पाहिजे, सर्वांना घेऊन केलं पाहिजे आणि खरं म्हणजे कामाचाच मोल होत असतो.
हवा ना ते मोठ्या साहेबांना भेटू दे ना, कारण यांचा आशीर्वाद आहे ना आमच्या पडघ्यावर.
आणि खरं म्हणजे माणसं बघा, ताईंनी सांगितलं की अशी खरंच आहे, त्यांची भावना जी आहे
मग मग
बसा बसा, या
ती या
बसा येते.
या या या.
पडघा ग्रामपंचायतचं चांगलं भलं व्हावं, चांगली कामगिरी व्हावी अशी त्यांची भावना आहे, त्यांचा काही स्वार्थ नाही आहे. आणि म्हणून सर्वांनी एकत्रित राहून ही सर्व कामगिरी करावी अशी मी पुनश्च एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. पुनश्च एकदा सरपंचांना मनापासून लाख लाख जन्मदिवसाच्या शुभेच्छा देतो. आमदार साहेब आहेत, पंडित शेठ, सर्वच इथे वरिष्ठ आहेत, सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगदिताय नागाननाय श्रुतियज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते. लंबोदर नमस्तुभ्यं सततमोदकप्रियं निर्विघ्नं कुरु मे. हेतिं परिवादमानः हस्तगुणविश्वा वयुनान विद्वान् पुमहन् पुमाग्गो संपरिपातो विश्वताः पूजनहर्तेः. एक नारळ देतो तिथे ठेवून द्या. स्थापितं वृद्धस्तवः हात बाजूला करून द्या. तेन मे सफलः वाप्तिर्भवेः. जन्मने जन्मने फलहर्ते श्रीफलं समर्पयामि. हे दोन्ही हात भूमीला लावा. पृथ्वी त्वया तालुका देवतोष्टनः धृता त्वंच धरम्यां देवीं पवित्रं. पुढच्या हात काढून घ्या. अक्षदा वाहून द्या. अक्षदां समर्पयामि. हे नारळ उचलायचा आहे, फोडायचा आहे. दगड काय फोडायचा
लाईट कशी येते रे?
ना.
लाईट कशी येते?
थांबे
लाईट कशी येते?
बोलला म्हणजे काम झाला.
दगड पण फोडला.
हे चालेल तर.
मग काढ.
हा भाऊ भाऊ.
मोरया.
बरी आहे ना?
भाऊ भाऊ ये ना, मध्ये ना, आज तुझा सरपंचाचा बर्थडे पण आहे.
म्हणते ना.
असे असे दिसले पाहिजे.
दोघं पण.
अरे हेच अगोदर करायचा होता.
सगळ्यात तुला जमलं कसं आहे, बाकीच्यांना काय करायचं, पुढे परत काम आहे.
हात धरून पुढे घ्यायचा आता. इकडं.
मोठ्या बंधूच्या पुढे कसं जाईल तो?
गेला आता काय.
नाही जाणार. तो बोलला ना का सगळ्यांना सांभाळून घ्यायचा, असा म्हणजे व्यवस्थित आहे त्याचा कार्यक्रम.
त्या पोलपासून आहे.
भाऊसाहेब.
मग तो रस्ता आहे का मधला? तो दोन त्याच्यामध्ये एक रस्ता आहे.
तो दुसरा प्लॉट आहे. हा असा नाही, तो दुसरा प्लॉट आहे. हा पुन्हा बाजू.
तो जो रस्ता जो आहे तो बघून घ्यायचा. बालाजीनगरला तो रस्ता.
एकदम मध्ये.
पाणी प्या तीन वेळा. यस्मरेत् पुंडरीकाक्षं सभायभ्यन्तरशुचिः सर्वं शुचिः. पाणी सोडायचं, हात जोडा. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्र. ओम भू ओम वम स्वाहा महं जनं तपां सत्यं मनसाः त्रयक्षरिमन्त्रं जपयित्वा ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरं यजमानस्य मंगलिककरणं शुभ पुण्यतिथोः. आपलं स्वतःचं नाव घ्या. शर्मणाः बोला अहम मम आत्मना पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं पूर्व संकल्पित नूतनः वास्तुमध्ये चिरकाल सुखेनैव निवासार्थं सकल वास्तुदोष परिहार पूर्वक. अक्षदा वहा चंदन श्री पुरुषोत्तम अक्षरां हळद वहा कुंकू वहा सकल सुमंगल सौभाग्यद्रव्य समर्पयामि. दोन वेळेला खाली पाणी सोडून द्या. धूपम आघ्रापयामि, दीपम दर्शयामि. या फळाभोवताली गोल पाणी फिरवा. प्राणाय अपानाय व्यानाय उदानाय समानाय ब्रह्मणे.